मित्रांनो, समोर तुम्ही बघताय बिंजोडचा बादशाह mathur. मित्रांनो, लंपीनंतर mathur आता पुन्हा एकदा पहिल्यासारखं दिसतोय आणि लवकरच mathur कमबॅक करणार. मित्रांनो, राग बघताय mathurचा जवळ.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्ता जी मी mathurची व्हिडिओ केली आहे मित्रांनो, मी दहा बारा दिवसांपूर्वी बुरदुलला गेलो होतो, ती व्हिडिओ आहे, परंतु कामामुळे मित्रांनो अपलोड करायला भेटले नव्हते. तर चला आता ती व्हिडिओ व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की एंडपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापासून मला कमेंट येतात, दादा mathurच्या अपडेट दे. तर आज आपण चाललो आहे बुरदुलला राहुलदा पाटील यांच्या फार्म हाऊसवर आणि mathurची तब्येत कशी आहे ते पण बघू आणि व्हिडिओमार्फत मी तुम्हाला प्रॉपर अपडेट देईल. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता इथून बुरदुल तीन चार किलोमीटर आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, खूप चांगले व्हिडिओ होईल आणि mathurचे अपडेट तुम्हाला सुद्धा भेटेल. तर चला व्हिडिओला आता सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ नक्की एंड पर्यंत.
मित्रांनो, समोर तुम्ही बघताय एन डी शेठ पाटील, राहुलदा यांचे चांगले मित्र आणि बैलगाडी क्षेत्रातील मोठं नाव, यांचा फार्म हाऊस आहे. आणि मित्रांनो, पुढेच राहुलभाई पाटील यांचा फार्म हाऊस आहे. मित्रांनो, गाडी संपूर्ण फार्म हाऊसपर्यंत जाते, परंतु रोडचं काम चालू असल्यामुळे आपण गाडी मागेच लावली आहे आणि इथून आता आपण चालत जातोय फार्म हाऊसकडे. इकडे साईडचा व्ह्यूसुद्धा बघताय, जबरदस्त असा व्ह्यू. तर मित्रांनो, समोर तुम्ही बघताय बिंजोडचा बादशाह आणि घाट गाजवणारा कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा लाडका mathur. मित्रांनो, mathurचा राग बघा, बघा कसा अंगावरती धावून येतोय. आणि मित्रांनो, आता mathur बहुतेक बरा झाला आहे, फक्त थोडी मित्रांनो पायाला जखम आहे, ते पण लवकर लवकरच जखम बरी होईल आणि पहिल्यासारखं mathur मैदानात येईल आणि मैदानात गाजवेल. तसेच मित्रांनो, जर साईडला बघताय राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी अर्जुन. मित्रांनो, अर्जुनचा सुद्धा पळ जबरदस्त असा आहे आणि लवकरच अर्जुनसुद्धा आपल्या मैदानात दिसेल. शुभमदादा घरी गेलेत मित्रांनो, त्याच्यामुळे त्यांचा कॉल पण लागत नाही आहे, त्याच्यामुळे mathur नक्की कधी मैदानात येईल त्याची अपडेट मी आत्ता तुम्हाला सांगू नाही शकत.
तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात आणि लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला मुलाखती बघायला भेटतील. तुम्हाला जे जे नंदी आवडतात ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.